मैत्रिणींनो, आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. देवपूजा ही झाली माझी, उपासही नसतोय, पण आता माझं आजचं काम चालू आहे. इथलं आज स्वच्छता करते मी. हे तर लय पालाही पडतोय ना झाडांचा, ती पाला ही झाडात बसल्या बघा. ते असं त्या रस्त्यापासून जे झाडात आणले तिकडून ते आता असं झाडायचं. आणि बघा तिथं धनुरा आहे ना थोडासा, धनुरा काढायचा आहे. ते बघा तिथं आहे धनुरा, तिथं धनुरा आहे ह्याच्यावरती. बघा या बागेत, हे बघा वस्तीवर बागेत बघा झाडं कसे कशाची आहे ती. हे बघा ही आहे फणस, हे बघा अशी फणस लागले ते, फणस आहे बघा किती फणस लागले ते बघा, फणस आहे. आणि नारळाचे तर आहे ती झाडं, आणि चिंचा पण आहे त्या. आणि बघा, आणि इथं हे आहे बडबडी चेरी, हे बघा त्याला म्हणतात बडबडी चेरी. त्याला काय लागलेलं दिसत नाही काय बडबडी चेरी. आणि हे बघा ही झाड आहे बघा रुद्राक्ष, रुद्राक्षाचं झाड आहे हे. इथं एक आहे आणि तिकडं खुर्च्यांपाशी एक आहे. हे बघा असं रुद्राक्ष लागले ह्याला, हे बघा असं लागले रुद्राक्ष. ते रुद्राक्षाचं झाड आहे. हे बघा असे फुल झाडंही आहेत, पारिजातक आहे, असे झाड आहेत, जास्वंदीचे झाड आहेत. तर ते बघा ही चिंचेचं झाड आहे, हे बघा चिंचेचं झाड आहे, ही वेगळी चिंच आहे. अजून काय आता चिंचा लागलेत बरं का, ह्या चिंचाला चिंचा लागले, ते वेगळं आहे झाड. ते आहे ना ते लाल, अशी लाल कलरची चिंच फोडली ना तर ही लाल कलरची चिंच निघते अशी, अशी चिंचेचं झाड आहे बघा ही. हे बघा एवढं चिंचा काय लागलेलं दिसत नाही जास्त, ह्या वर्षी चिंचा लागले ते ह्याला, आता ह्याच वर्षी लागले ते, ते पण थोड्या दिसते ते, दोन तीनच दिसते ते चिंचा लागलेल्या. तर फोडल्यानंतर ती आल्यानंतर बघा दिसतील चिंचा कशा येत्या तिथे. तर चला काढते आता मी हे धनुरा एवढा. हे बघा हे असा धनुरा काढायचा एवढा, तर स्वच्छता करायची अशी. तर चला ठेवते मी, बाय.